नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाभरती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल लिपिक याबद्दल आपण क्विक अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल लिपिक याचा निकाल कधी लागणार आहे ते पाहणार आहोत. जिल्हा न्यायालय भरती परीक्षा ही पाच, सात, आठ, बारा व चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला घेण्यात आली होती. जिल्हा न्यायालय भरती परीक्षा शिपाई हमाल लिपिक लघुलेखक या पदासाठी परीक्षा झाली होती आणि याचा निकाल सव्वीस ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत आपल्याकडे पहिली रिस्पॉन्स शीट येणार आहे. फेब्रुवारीच्या एंडच्या आत येणार. अंतिम रिस्पॉन्स शीट ही आपल्याकडं पंधरा मार्चपर्यंत येऊ शकते. आणि मित्रांनो, लेखी परीक्षेचे अंतिम निकाल हा मार्चमध्येच आहे. ज्या शिपाई उमेदवारांना अठरा प्लस मार्क कौशल्य चाचणी स्किल टेस्ट म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांना अठरा प्लस मार्क आहेत त्यांनी मुलाखतीची तयारी करायची आहे. आणि ज्या लिपिक उब उमेदवारांना बावीस प्लस मार्क आहेत त्यांनी टायपिंग टेस्टची तयारी करायची आहे आणि तसेच त्यांनी मुलाखतीची पण तयारी करायची. मित्रांनो, ही होती जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल लिपिक निकाल संदर्भात क्विक अपडेट. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर जर आपण नवीनच असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.